राजा सटकेला का?
अरे नाही पडणार खाली, अक्का ह्या द्या.
नमस्कार मित्रांनो, मी आहे निशांत आणि स्वागत आहे तुमचं Nishant Shelke Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये. तरी फ्रेम कशी वाटते मला सांगा तेवढी, एकदम मस्त दिसतं मला तरी, कारण फोन ठेवला आहे मी खिडकीमध्ये. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथे फोन ठेवला होता. तर आजचा विषय असा आहे की चार दिवस झाले मी एक पण ब्लॉग शूट नाही केला. कॉलेजला गेलो होतो सोमवार मंगळवार, बरेच चार दिवस कॉलेजला गेलो, पण एक पण ब्लॉग शूट नाही केला, कारण जे मागचे ब्लॉग होते तेच पोस्ट केले. एक दोन दोन दिवसाच्या गॅपमध्ये एक एक ब्लॉग पोस्ट केला, त्याच्यामुळं ब्लॉगच बनवला नाही. आता ब्लॉग बनवायला घेतला आहे. दोन दिवसाच्या गॅपमध्ये एक एक ब्लॉग अपलोड करत होतो, त्याच्यामुळे ब्लॉग शूटच केलं नाही. तर आज ब्लॉग शूट करतोय कारण मागचे ब्लॉग संपले. तर आजचा विषय असा आहे की कॉलेजला गेलो नाही मी आज. आता मला जायचं होतं एडिटिंग करायला व्हिडिओ. राज मी बाबूकडे बसलो असतो, बाबू गेला आहे मला वाटतं मामाच्या गावाला गेला शेत लावायला, त्याच्यामुळे आता मी आहे सध्या घरी. तर आता वाजलेत अकरा. मित्रांनो, दहा दिवस झाले फक्त केस कापून, तरी केस किती वाढले बघा लगेच. म्हणजे हे तुम्हाला मी आज दाखवतो आहे, केस कापून झाल्यानंतरच्या चार पाच दिवसानंतरच केस पूर्ण वाढले होते. काय बोलणार भाई. आणि जास्त केस वाढले ना तर लगेच मी आजारी पडतो, खरी गोष्ट ही. म्हणजे मला काय समजत नाही कसं काय विषय हा, जास्त केस वाढले की मी ऑटोमॅटिक आजारी पडतो. त्याच्यामुळे आता परत केस कापायला लागतील. असंच चालू राहिलं तर मला चार चार पाच पाच दिवसाच्या गॅपमध्ये केस कापायला लागतील. हे बघा ना, खूप वाढलं. हे बघा, केस वाढली, दाढी वाढली. <laughs> ऐसा क्या करू मैं अभी. आणि मला आता काय करायचं माहिती आहे का, तर जे आपले ब्लॉग आहेत, कंगवा काय करून राहिले आपले जे ब्लॉग आहेत त्यांना त्याचे जे मेन हायलाईट जो पॉईंट आहे तो घ्यायचा आहे आणि त्याची एक रील बनवायची आहे आणि ती Instagramला पोस्ट करायची आहे. त्याच्यामुळे Instagramचे जे व्ह्यूवर आहेत ते पण आपला ब्लॉग बघायला सगळ्यात ना पण थोडेसे तर येतीलच, त्याच्यामुळे आपले ब्लॉगचे व्ह्यू पण वाढतील. मित्रांनो, ज्या दिवशी मी कॉलेजला जात नाही ना त्या दिवशी म्हणजे असं वाटतं कोणीच नाही गावात, पूर्ण खाली खाली, कोणीच नाही, कुठेच नाही. बाकी काय असं पूर्ण असं सगळं असं वाटतं सगळे गेलेत कुठे ना कुठे, काल कॉलेजला गेलेत, कामाला गेलेत, सगळे गेलेत, असं वाटतं पूर्ण खाली खाली आहे, कोणीच नाही. आणि जाम कंटाळा येतो. ज्या दिवशी कॉलेजला जात नाही ना त्या दिवशी सगळ्यात जास्त कंटाळा येतो घरी बसून. आता काय यार, जाईल आता कुठेतरी थोडं पाच दहा मिनटात बाहेर व्हिडिओ एडिट करायला. आता बाबू आल्याशिवाय काय आपल्याला पर्याय नाही.
तर मित्रांनो आता जरा बाहेरून जाऊन येतो, काहीतरी खायला घेऊन येतो, कारण खूप जोराची भूक लागली आणि घरी काही बनवलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आता काहीतरी खायला घेऊन यायला लागेल. तर आज आहे आता उपवासच आहे घरात, तर काय आता खायता येत नाही आपल्याला घरी नॉनव्हेज. तर आता मी जाऊन पटकन काहीतरी चायनीज वगैरे काहीतरी घेऊन येतो, खूप भूक लागले. आणि त्याच्यानंतर बघू आता वाजलेत अडीच वाजलेत. तुम्हाला सांगतो घरी राहून आज एवढं बोरिंग भाई वाटलंय ना, म्हणजे पूर्ण बोरिंग बोरिंग दिवस गेला आज. कोणीच नाही घरी, काय नाही, शुकशुकाट गावात नुसता. बाबू पण गेलाय मामाच्या गावाला, त्याच्या आता साडेतीन वाजता येणार आहे तो, तर त्याच्याकडे जाऊ आपण. तर आता पोचलोय घरी आणि आपलं हे बघा, अरे यांनी पण आता मोठे हे चालले, पॅकिंग बेकिंग बॉक्समध्ये देतात, पहिले पिशवीत देत होते बांधून, आता बॉक्समध्ये द्यायला लागले. चला आता मस्त मस्त खाऊन घेतो. कसं आहे, सकाळपासून काही खाल्ला नाही, फक्त चहा पिलो होतो. इथे उभं राहून नाही खात, आता जाऊन बसूनच खातोय. <laughs> ये देखो लाल लाल, हो कसा मस्त चौकोनी उठलाय. चलो मित्रांनो आता पटकन खाऊन घेतो आणि मग जातो. तर चला जाऊया आता बाबूकडे, राजा पण आलाय. गाडी पहिले एका सेलमध्ये चालू व्हायची, आता तिला दोन सेल द्यायला लागतात तेव्हा चालू होते. <laughs> म्हातारी झाली ना आता, चालणं कमी राहिलं ना गाडीचं आता. बाबू कुठे गेला आता?
मामाकडे गेलो खत मारायला.
अरे ही गोष्ट भारी पण का झालं पाटणाला, कशाला
खत.
खत टाका,
हम्म.
कशाला खत टाका होता बैरे ऐकायला रे आलं.
कोणाला?
त्यांना त्यांना सांगायचं तू कुठं?
बाबू काय कामाच आहे का? कामा करतो तो. राजू कुठे? राजू डो चो यो चवाला राजू पोगो मधला राजू.
नाही.
तर मित्रांनो मस्त खाऊन पिऊन झालं, आता आलो मी बाबूकडे. आणि लाईट आहे का? आहे, चालू आहे. तर आता आपला राजू पण येईल. तर मस्त पेट पूजन झालेलं आहे. तुम्हाला सांगतो चायनीजची गोष्ट आता बाबूची.
राजा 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 कलेजा में समाजा. आता गेम ह्या झाले ना, इम्प्रूव्ह झाले ना, ऐक ना, इम्प्रूव्ह झाले ना माझे यार खेळण्याची टॅक.
याड किंग मारली मारली इम्प्रेस झाली.
काय बोलतो भीक मागे, आता गाडीतून मी उतरवलं चार पाच.
माझा काय नाव आहे? पंधरा सोळा सतरा कसा किल कसा कसा कसा
आता मी काय बोलू, राजा मग पाच किलो तर राजा काय फरक बघ
कॉन् कॉन्क्युरर सिक्स स्टार आहे कॉन्क्युरर.
कोण?
अख्ख्या इंडियामध्ये त्र्याण्णव नंबरला असं, त्र्याण्णव काहीतरी अख्ख्या इंडियामध्ये.
बा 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 बा
थांब खोलून दाखवतो गेम आला तुला खोटं वाटतंय. वेट
दाखवच जाऊ द्या आता. मित्रांनो, ही I D तुम्हाला बघायला एकदम साफसुथरी वाटत असेल. आता बघा आतमध्ये जाऊन. ये देखो, ये देखो, बाप रे.
या तुम्हाला खोटं वाटत असली माझी आयडिया असली पण माझा फोटो पण असेल.
नाही, खरी गोष्ट आहे, राजचीच I D आहे. हे बघा. तो बाबू यार, तुझा काय आहे? बाबूचा बघू आपण काय आहे.
माझा काय नाही रे, नाही डायमंड
बाबूचा सिल्वर असेल.
कसं काय रे, कसं काय?
डायमंड तर याच्यात आणि माझं आता कोणते कम्पॅरिझन बघ.
हम्म.
बेकार
ये देखो, डायमंड काय कमी आहे का बाप?
डायव्हरचा बघ वरचा वरचा
हे बघा, डायमंड पण लय अरे. मी पण मित्रांनो खेळलो होतो मधी मधी, पण सोडून दिला. काय मजा नाही येत खेळायला, कंटाळा येतो आपल्याला खेळायला, त्याच्यामुळे मी नाही खेळत.
थांब इंडियामध्ये दाखवतो पाचशे किती नंबरला आहे माहिती आहे का?
हां.
दोनशे ऐंशी
हम्म.
दोनशे अठरा गेले बघ हाडराज.
मित्रांनो, इंडियामधलाच पूर्ण असतंय का मला तुम्ही सांगा कमेंटमध्ये, नक्की कमेंट.
या काय इंडिया सर्वर.
हा, तिथं तिथं दिसतंय पण खरंच अ, अरे बापरे, आज सांगायलाच लावलं नाही बहिणी, आज सांगायलाच लावलं नाही, डायरेक्ट घेऊन आलाय.
ये बाबा काय आणलंय?
डबल बॉलायला नको ना तू.
नाही ऐक ना ठीक आता.
बापरे, बाबू ने
काय बोलतो
आ, तो भाई साहब सब कुछ अपना हो चुका है काम धाम, तो अब निकलते हैं घर.
पिन रे पिन दे पिन.
पिना हे राहिला आपला पेन ड्राईव्ह. बरं झाला बोलला नाही तो.
सगळं विसरला तू, मोबाईल नाही तर.
समजला का? याचा या घेऊन ठेव, सगळा विसरायचा, मोबाईल नाही विसरायचा. काय रे सोरा, कुठे चालला? तिकडे बघतो का?
थांब जरा, मी केस नीट करू दे.
हा, आता मस्त दिसेल. हा, झाला का?
केस का पता रे डबल
हा ते काय बोलतो,
कुठं चाललं हो सोरांनो?
बस
मासे मारायला चाललो रे.
चल चल. अरे आपल्या काय घ्यायचं त्या
उतर ना तू गाडीवर पहिले.
काय गाडीत आहे का काय?
सगळ्या तिकीट मारा
हाफ तिथे आलो इथे बरोबर आलो.
अच्छा, बाहेर दिसतो चड्डी.
साप चड्डी वाई
महा ई माय ई सेवा. भाऊ, तुझा काय द्यायचं का PAN card, Aadhaar card?
PAN card बनवतो, एटीएम
तीन कटिंग
तीन कटिंग
कसा आहे राजा, ऑर्डर बिर्डर देतो बेकार ना.
राजा
कसा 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 तीन कट काय?
शिवम शेळके स्नॅप आलाय. शिवम शेळके
काहीच नाही बाबा.
केमिस्ट्री सायन्स स्टुडंट आहे ना?
अरे दोन महिने झाले, दोन महिने अजून कॉलेजला गेलो मी.
सायन्स का बंद आहे ना?
मारा लागेल
टाक टाक थोडासा टाक त्याच्यात. हे टाक नाही.
तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ पैसे गेले ब्लॉग नाही टाकतो.
हा.
असं पकडतात लोक इथं.
निशा डबल डबल
ये देखो कैसे चोरी करके ले गए.
टाकायला लागेल, टाक ना. मग मध्ये टाकून दाखवशील, टाकून दाखवशील मध्ये.
टाक बघू फोन, फोन टाक बघू बाबू ठेवा अर्धा.
याड आहे काय ते असं आता राहत.
नाही बघ, खाली पाणी नाही, पाणी नाही बघ, पाणी नाही.
अरे कवर डिस्प्ले फुटेल.
कसं काय फुटेल? नाही फुटणार रे. टाक
नको रिस्की नाही.
मिळव का माझा बोल, टाकू झाला काय द्याल हे बाई मोबाईल टाकतो बघा दादा.
टाक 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 हा टाक. पाहिजे ते देईल.
नाही टाकलास ना.
हा <laughs> बघा शाळेला लई बोलणार लई झाला अजून काय.
टाक टाक.
टाक, कवर नको टाकू, मोबाईल टाक.
पुसतो कशाला? पुसतून पुसून काय होणार आहे? टाक
राजाचा टाकला ना, राजा असं केला का?
ना टाक.
अरे नाही पडणार खाली, अक्का ह्या द्या.
ही गाडी कुठली आहे बाई? असा
खाली अक्का शिकलं माणसं पण तिथं अशी कशी
ही गाडी कशी काय अशी कशी काय? टाक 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 बाबू स्नॅप काढ बाबू, मस्त व्ह्यू आहे इथून.
मला पण तिघांचा स्नॅप काढ नाही बघू तिथे माणमध्ये कसं वाटतं.
हे मासे वगैरे कमी लोक आहेत पण एवढी गा गर्दी एवढी आहे गाड्यांची इकडे.
हा बोल ना.
मासं माणसं इकडे गेलेत, तिकडे पुढे गेलेत कुठेतरी.
हा या गावात आलोय. आला
अर्धा तास झाला ह्यो टाकतो अजून याला काय भेटला नाही. अर्धा तास झाला गेल टाकतो त्याला अजून काय भेटला नाही.
तुला काय करायची? तुला काय करायची?
बाब्या आम्हाला व्हिडिओ
नको.
अरे काय राज तो थांब मी फोटो काढतो मस्त. मृत्यू झाला आता आणि समोर जोरदार पाऊस आला आहे.
कॉन्क्रोवर्सी टाकू का कॉन्ट्रोवर्सी निशा तुमच्या वरती एक
हे चला निघायचं का?
नाही भाऊ चालला सहा वाजले या टायमाला तसं
आपले एक व्हिडिओ भेटला होतो. काय गाड्या एवढे जास्त आहेत ते मासवाला तिकडे बघ किती आहेत ते. इथं इकडे कमी माणसं आहेत, तिकडे लोक बघ किती बसले. हे बघा काय बोलणार आता.
तुम्ही ज्यांना चालत.
तर मी आता झोपायला आलो आणि आता ब्लॉगला करूया इथेच एंड आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद.